हे गजरी सरकार आहे कारण चौदा साली काय बोलले ते एकोणीसला आठवत नाही एकोणीसला काय बोलले ते ला आठवत नाही पण मोदीजी तुम्हाला एक सांगतो मी जी जनता आहे ओम राजे तुझे म्हणाला की शुल्लक काम अरे असेल तुम्हाला इतर वेळेला शुल्लक वाटणारी माणसं आहात त्यांच्या समोर तुम्ही का झोकतायत का भेकत मताची आता तुमची पाई आता आहे ना ते आली रे आली आणि मग तुम्ही काय करायचं तुम्ही व्हायचं काय <cierres> बोलायचं आता माझी आता सटकली आता नाही तुला मत देणार आली आली माझी पाळी आली आणि आता माझी सटकली आता तुला इथून चटवणार पाच वर्ष झाली दहा वर्ष झाली तुम्हाला काय वाटतं ही सगळी बघा इकडे जे माणसं बसलेली आहेत सचून भरलंय हे एवढं तरी भरलेलं असतं का मोदींच्या सभेला आणि माझं म्हणणं आहे एवढं कधी मोदी आणि अमित शांच्यामध्ये हिंमत आहे का एवढ्या जवळ लोक येऊन या मी येतोय कारण मला माहिती आहे प्रत्येक जण मला आशीर्वाद द्यायला आलेला आहे प्रत्येक जण आशीर्वाद झालेला आहे आणि म्हणून आज आज त्यांच्या पोटामध्ये बोलणं आलेलं आहे तुमच्याकडे चार दिवसापूर्वी येऊन गेले बोलले ना आले होते ना ठीक आहे आपण सुद्धा म्हणतो जय श्रीराम बजरंगबली वादि की जय बोलतो ना आपण पण आपली दुसरी गोष्ट काय बर हा आपला प्राण आहे हा आपला प्राण आहे आणि ना मी चार दिवसापूर्वी म्हणजे तुमच्याकडे धाराशिवला सभा घ्यायला येण्याच्या आधी मी जाहीर सभेत त्यांना सांगितलं होतं जाहीर सभेत सांगितलं होतं की मोदीजी तुम्ही उद्या धाराशिवला चालला तुमचे फोटो आम्ही पाहिले समुद्राच्या तळाशी जाऊन द्वारकेमध्ये पूजा केली त्यांनी समुद्राच्या तळाशी जाऊन बुडाला म्हणजे उद्याची प्रॅक्टिस केली त्यांनी बुडायचं तर कसं बुडायचं पण धाराशिव मध्ये आला जाता तुम्ही तर माझ्या तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला जा गेले होते मग त्यांनी आणखी एक गोष्ट सांगितलेली की मोदीजी तुम्ही धाराशीमध्ये जातात तुमचा जो कोणी भाषण लिहून देणार आहे त्याला सांगा की मला आई तुळजाभवानीबद्दल जरा दोन शब्द लिहून दे म्हणजे वाचून मी बोलू शकेन बोलले आणि त्यानं हे मी सांगितलं होतं की जर तुम्ही बोललात तर तुमचा घरवेळी जो निवडणूक आयोग हो आहे त्याला सांगा शिवसेनेच्या मशाल गीतातल्या जय भवानी जय शिवाजीला तो आक्षेप घेतला आहे तो मागे घे कारण काय वाटकल ती कारवाई करण्याची हिंमत असेल तर करून दाखव मी जय भवानी जय शिवाजी सोडणार नाही आणि आजच तुमच्या साक्षीने सांगतो आई भवानीच्या साक्षीने सांगतोय निवडणूक आयोगाने जर का शिवसेनेवरती हो कारवाई करण्याचं ठरवलं तर याद राखा उद्या आमच्या इंडिया इंडियाआघाडीचं सरकार येत आहे आणि जो कोणी माझ्या जय भवानीला आक्षेप घेणार असेल त्याला काय करायचं हे मी बघितल्याशिवाय राहणार नाही हे तर भवानी बोला आणि जर भवानी तुम्ही बोलला नाहीत तर आमचा जो एक संशय तो पक्का होईल की तुमच्या मनात माझ्या महाराष्ट्राबद्दल आता असं आहे हे आम्ही नक्की समजू आज तुम्हाला एवढ्या सभा घेण्याची वेळ येते का लागते खरंच चौदा साली एकोणीस साली कधीतरी मोदीजी तुमच्या जिल्ह्यात आले होते महाराष्ट्रामध्ये किती सभा घेतल्या होत्या जास्त नव्हत्या घेतल्या पण आता जवळपास प्रत्येक जिल्ह्यात जात आहेत प्रत्येक गल्लीबोळात जात आहेत पण हा महाराष्ट्र तुम्हाला तुम्ही जिंकू शकणार नाही तुम्हाला जर वाटत असेल की आज हिंदू हृदय सम्राट आमच्यासोबत नाहीत अरे कोण होतोय माझ्यासोबत सगळ्यांच्या हृदयात हिंदू हृदय सम्राट आहे आणि जस त्यावेळेला तो औरंगजेब अरे त्याचाही जन्म गुजरातमध्ये दाहोदमध्ये झालेला आता मी काय करू करा गुजरातमध्ये त्याचा जन्म झाला मी काय करू शकतो पण तो सुद्धा शिवछत्रपतींनी निर्माण केलेलं हिंदवी स्वराज्य बुडवायला गेलायला आला होता सत्तावीस वर्ष औरंगेज या महाराष्ट्रामध्ये राहिला पण त्यांनी पुन्हा आसा नाही बघितला हा सगळा मराठवाडा जो मावळा आहे आता आपल्याला अकरा पकडला मातीत विखुरलेला पण जेव्हा जेव्हा महाराष्ट्र होती संकट येतो तेव्हा आम्ही सगळे जात पात धर्म विसरून महाराष्ट्र धर्म काय आहे ते आक्रमण करतेला नेस्त नाबूक करून दाखवून देतो आज तीस वेळ आलेली आज मी तुमच्यासमोर भाषणाला येण्याच्या आधी तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असाल मला मला संविधान भेट म्हणून दिली संविधान भेट दिली हे संविधान ज्याच्यावरती आपला देश चालतो मोदीजींना चारशे बार कशाला करायचे कशाला संविधान बदलायला का बदलायचंय कारण महाराष्ट्राबद्दलचा आकाश एका सामान्य कुटुंबात दलित कुटुंबात जन्मलेल्या महामानवाने शिवसैनिकातला साध्या एका दलित कुटुंबात जन्मलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे यांना पटत नाहीये पचत नाहीये हे यांचं पुरसटलेलं गौमूत्रधारी हिंदुत्व ज्या गोमूत्रधारी हिंदुत्वानी माणसाला माणूस म्हणून जगायला ते देत नव्हते आणि त्या वाईट रुढी विरुद्ध जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव लढले तसेच माझे आजोबा प्रबधनकार ठाकरे सुद्धा लढले होते आम्ही हिंदू आहोत पण तुमच्यासारखे बुरसटलेले नाही आमचं हिंदुत्व हे देवळात घंटा बडवणार नाही आमचं हिंदुत्व जो देशद्रोही आहे त्याला बडवणार आमचं हिंदुत्व आहे आणि ही जी पोटदुखी आहे एका सर्वसामान्य दलित कुटुंबात जन्मलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मोठ्या बुद्धिमत्त्यांनी ही घटना आपल्याला दिली ती घटना आम्ही कशी पाळणार आम्ही उच्च आहोत अरे तुम्ही घटनेला हात लावण्याचा प्रयत्न करून बघा ज्या दिवशी ही घटना बदलण्याचा प्रयत्न करतील त्या दिवशी आता देश पेटून उठल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला काय वाटत देश म्हणजे देशातली माणसं ही काही आहेत वाटेल तसं त्यांना हकायचं वाटेल ते त्यांना सांगायचं अरे तुम्ही एकदा दोनदा संपूर्ण देशाला मूर्ख बनवू शकला असाल सर्वांना तुम्ही एकदा मूर्ख बनवू शकाल काही जणांना तुम्ही सदैव मूर्ख बनवाल जे तुमचे अंध फक्त आहे त्यांना तुम्ही सर सर्वदा मूर्ख बनवाल पण तुम्ही या सगळ्यांना सर्व काळ मूर्ख बनवू शकता नाही आता जनता ही जागी झालेली आहे जनता जागी झालेली आहे जनता पेटून उठलेली आहे प्रत्येक वेळेला काही झालं निवडणूक जवळ आल्यानंतर हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करायचं हिंदू मुस्लिम दंगे लावायचे प्रत्येक वेळेला दंगे करायचे आणि आता त्यांनी नवीन काढले म्हणजे मी बातम्या वाचत असतो बातम्या बघत असतो इंडिया आघाडी जिंकली त्यामुळे पाकिस्तानला आनंद होईल का पाकिस्तानला आनंद होईल अरे आमच्यापैकी कोणीतरी न बोलवता नवाज शरीफचा केक खाऊन आला होता तुमच्यासारखा आमच्यापैकी कोणीतरी तिथल्या त्या घेण्याच्या कबरीवरती डोकं टिकून आलं होतं नाही ना पण आपल्यामध्ये मारा मारे, मारे लावायचा अरे इकडे सुद्धा मुस्लिम समाज मोठ्या मोठ्या प्र, प्रमाणावरती सोबत आलेला आहे आणि जे मुस्लिम बांधव माझ्या समोर येऊन मला बोलतात की उद्धवजी आता तुम्हीच आमची शेवटची आशा आहात मी त्याला विचारतो तुम्ही मी तर हिंदुत्ववादी आहे त्याला आपला हिंदुत्व आम्ही मंजूर आहे तर मी जे तुम्हाला मागे सांगून गेलो होतो की आपलं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणार आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणार हिंदुत्व आहे आम्हाला घर पेटवून आमच्या पोळ्या भांडायच्या नाही मोदीजी तुम्ही जर का मत मागणार असाल तर काँग्रेसनी सत्तर वर्षात काय केलं बघितलं म्हणून तुम्हाला निवडून दिलं होतं विशेष म्हणजे दोन्ही वेळेला शिवसेना तुमच्या सोबत होती सत्तर वर्षात काँग्रेसनी काही केलं नव्हतं म्हणून लोकांनी तुम्हाला निवडून दिलं होतं आता लोक म्हणतात काँग्रेस बरी काहीतरी केलं होतं आणि जे केले होते ते तुम्ही विकून टाकलं पण एक गोष्ट नक्की की आता तुमचे जे काही तुमच्या मनातले प्रश्न आहेत ते तुमचं उत्पन्न दुप्पट नाही झालेलं तुमच्या मुलांना नोकरी नाही सगळे जे काही विलेवट लावले ती सगळी आहे खात्यामध्ये पंधरा लाख आले पण भाजपच्या खात्यात किती आले दहा हजार कोटी माच्छे कोणाचे आले आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की जर कोर्टाने यांचं टाळकं संकवलं नसतं यांचं भांड फोडलं नसतं तर आणखीन दहा हजार कोटी रुपयांचे रोखे छापून तयार होते त्यांची ऑर्डर त्यांनी दिली होती मग मा आता मला सांगा इथे व्यासपीठाती काँग्रेसची लोक पण आहेत काँग्रेसच्या खात्यामध्ये किती आहेत पैसे काही शेकडा कोटी असतील ते सुद्धा यांनी फ्रीज करून टाकले होते आणि भाजपच्या खात्यात किती दहा हजार कोटी म्हणजेच काँग्रेसनी सत्तर वर्षात काही नाही केलं ते यांनी अडीच वर्षात केलं होतं की नव्हतं बरोबर ना मग देशाला कोणी लुटलं माझ्या आणि आता तुम्ही जे बोललात ना मी काल काल काय झालं मी सिंधुदुर्गात गेलो होतो सिंधुदुर्गामध्ये सुद्धा एक तर पंचायत अशी झालेली आहे की मोदीजी जे बोलले की हे काँग्रेसवाले इंडिया आघाडीवाले तुमची सगळ्यांची संपत्ती ही लुटतील आणि ज्याला मुलं जास्त आहेत त्याला ते देतील काय भाषा भेटला हो मोदीजी तुम्हाला राजकारणात कोर होत नाही त्याला आम्ही काय करू <laughs> आमची मुलं तुम्हाला कड्यावर येऊन फिरवावी लागत ह्याला मत द्या ह्याला मत द्या ह्याला अरे तुमचं पोर कुठे आहे <laughs> तुमच्या राजकारणात तुम्हाला मुलंच नाही सगळे गद्दार आणि टारगट पोर सगळी जमवलेली आहेत सिंधुदुर्गात गेलो होतो तिथले आपले गद्दार माहिती तुम्हाला <laughs> त्यांनी मला धमकी दिली होती त्यांनी मला धमकी दिली होती कोकणात येऊनच दाखव यांच्या विरुद्ध बोललं तर परत जाऊन दाखव अगदी जाऊन उभा राहायला म्हणजे मी उभा इकडे या हिमत असेल हे तुला गाडून जातो तिने बघ <laughs> कोकणातली माणसं तुला तिकडेच गाडतील पण संपूर्ण राज्यभर माझी माणसं गल्ली बोलावले पसरलेले तुला फिरू नसेल काय पण तिकडे सुद्धा सकाळी अमित शाह येऊन गेले आणि अमित शहा काय म्हणाले हे नकली सेना आहे नकली सेना ही नकली सेना ही नकली सेना, सेना, सेना मग मी त्याने काय बोललो मी काल जे बोललो ते पुन्हा सांगतो कारण काल ऐकलं नसेल त्यांचे गुप्तही राहिले नसतील तर आज परत बोलतो जे माझ्या या शिवसेनेला नकली म्हणतात ते, ते बेअकली आहेत बेअकली आहेत अरे तुम्ही सगळी हेकड माणसं ही अशी तुमच्याकडे संपत्ती आहे हेच माझ्या निवडणूक रोखे हे माझं वैभव आहे ही माझी संपत्ती आहे आणि आपल्याला सरकार का आणायचंय की आपण नुसतं रडगाणं नाही जायचं कांदा कांदा निर्यातबंदी कधी उठणार कधी उठणार अरे पहिले सरकार उठाव पहिलं ते केंद्रातलं सरकार उठवा कांद्याची निर्यातबंदी आम्ही उठून देतो तुम्हाला कांदा निर्यातबंदी कधी उठणार शेतकऱ्याला हमी भाव कधी मिळणार जीएसटीचा छळ कधी थांबणार शेतकऱ्याच्या बी बियाण्यावरती जीएसटी आहे खतावरती जीएसटी आहे वीज पंपावरती जीएसटी आहे शेतकऱ्याचं जे शेततळ आहे त्याच्यावरती ते प्लास्टिक लागतं त्याच्यावरती जीएसटी आहे दुसरं रडायचं मी तुम्हाला वचन देतोय इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्याला जे शेतीसाठी आवश्यक अवजार आणि बी बियाणं कीटकनाशक असतील आहेत त्याच्यावर जीएसटी मी पूर्ण माफ करून तुम्हाला देईन आणि इथे छोटे मोठे व्यापारी सुद्धा आहे गुजराती असते त्यांना किती छळ होतोय जीएसटीचा एक दर का तरी हप्ता त्यांचा भरायचा चुकला एक हप्ता भरायचा चुकला की लगेच घाट पडते आणि तुरुंगात टाकलं जातो मी त्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना सुद्धा सांगतोय की आम्ही त्या जीएसटीच्या कर प्रणालीमध्ये बदल करू आणि तुमच्यावरती जो कर दहशतवाद चालू आहे तो सुद्धा आम्ही नष्ट करून टाकू आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे नुसतं आपण जे बोलतोय महाराष्ट्रातले उद्योग यांनी गुजरातला नेले बस ड्रग पार्क गुजरातला नेला मेडिकल डिवाईस पार्क जो संभाजीनगरमध्ये होणार होता गुजरातला नेला मुंबईचा हिरे बाजार गुजरातला नेला मुंबईत होणार आर्थिक केंद्र गुजरातला नेलं हे त्यांनी आजपर्यंत जे महाराष्ट्राला लुटलंय म्हणून मी जे मागे काल आणि रोज बोलतोय अरे आमच्या शिवछत्रपतींनी सुरत लुटली होती आणि सुरतेचे हे दोन व्यापारी शिवछत्रपतींचा महाराष्ट्र लुटताय मी मुख्यमंत्री होतो तेव्हाची हिंमत होती महाराष्ट्र लुटायची आणि पुन्हा सरकार आल्यानंतर महाराष्ट्राची लूट तर भाव। मी थांबवी नाच पण महाराष्ट्राचं लुटलेलं वैभव मी पुन्हा नव्याने तुम्हाला उभं करून देईन गुप्त मुंबईमध्येच नव्हे तर माझ्या धाराशिव मध्ये माझ्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी माझ्या इथल्या तरुणाला तरुणींना जिल्ह्यातल्या जिल्ह्यात रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे आता ओमराजे तुम्ही जी काय कामं धडाधडा सांगितली मेडिकल कॉलेज असेल अरे ती तर जसं मोदी म्हणतात की हे तो ट्रेलर आहे मग अडीच वर्षात आम्ही केले तर काय होतं मग पाच वर्ष माझं सरकार राहिलं असतं तर काय झालं असतं महाराष्ट्राचं बरं झालं असतं ना आणि मोदी जे म्हणतात ट्रेलर आहे ते दहा वर्षापूर्वी गॅसची किंमत काय होती पेट्रोलची काय होती डिझेलची काय होती तुम्हाला मिळणारा भाव काय होता कमी काय झाले जास्त काय झाले ते बघा आणि हा ट्रेलर असेल तर पुढचं पिक्चर बघायचं तुम्हाला दहा वर्षात जेवढ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली हा जर काही ट्रेलर असेल तर पुढच्या पाच वर्षात आणखीन होणार आत्महत्या तुम्हाला बघायच्यात या ट्रेलर वाल्याला आता पॅक करून द्या जा तुम्ही आमच्या महाराष्ट्रातले सगळे धंदे जसे गुजरातला नेले तुम्ही माझ्या शिवसेनेतले गद्दार जसे गुजरातला नेले आता तुम्ही आमच्यावरती संकट म्हणून आलाय तुम्ही सुद्धा गो बॅग तुम्ही सुद्धा गुजरातला परत जा महाराष्ट्रामध्ये तुमचं काम नाही हा महाराष्ट्र हा स्वाभिमानी आहे हे महाराष्ट्राची अस्मिता संपायला निघालेत महाराष्ट्राचा अभिमान चिरणाला निघाले म्हणून मराठी माणसाच्या आणि महाराष्ट्राच्या हितासाठी लढणाऱ्या शिवसेनेचा ते घात करू आहे मंजूर आहे तुम्हाला देज़े देज़े। तुम्हाला काय वाटतं तुम्ही धनुष्यबाण चोरलं पण माझी शिवसेना संपवली एक बाण तुम्ही चोरला चोराच्या आता म्हणजे दे� धनुष्यबाण दिला पण आता ही मशाल जास्त भयानक आहे मशालचा जो धा आहे आणि मगाशी वाटतं तर काहीने सांगितलं की हनुमानाने आपल्या शेवटीची मशाल करून लंका चालली होती कशी यांची ही हुकुमशहाची लंका आपल्याला जाणून टाकायची आज मराठवाड्यामध्ये पाण्याची टंचाई आहे ना आलं का घर घर आणि नलसे जल तर त्याच्यावरती बोली बोलतात अमित शहाजी तुम्ही मला जे आव्हान दिलं का की तुमच्यात हिंमत असेल तर ह्यांच्यावरती बोला तुम्ही तुमच्यात हिंमत असाल तर सावधरावरून बोला सगळ्यावरती बोलायची माझी तयारी आहे पण जर अमित शहाजी तुमच्यामध्ये तरी लाज राहील असे निमंत्रण नाहीच आहे तर जनतेच्या प्रश्नावरती बोला कधी देणार माझ्या मराठवाड्याला पाणी दहा वर्षामध्ये केंद्राने काय दिलं मराठवाड्याला त्याच्यावरती चर्चा करा मोदीजी तुम्ही दहा वर्षापूर्वी चाय, चाय पे चर्चा केली होती ना आता दहा वर्षात केलेल्या कामावरती चर्चा करा आणि जो जिंकेल मी निवडणुकीतनं भिनशात माघारी घेईन आणि घरी जाऊन बसेल जनतेनी ठरवायचं की कोण ठरा आणि कोण फटा आहे तरी माझी तयारी आहे माझी अडीच वर्षातली कामं मी तुमच्या समोर हो ठेवतो आणि मोदीजी दहा वर्षातली तुमची कामं तुम्ही माझ्या समोर ठेवा होऊन जाऊ दे ईडी इन्कम टॅक्स बीआय त्यांच्या घरगडीच आहे पण काळजी करू नका चार जून नंतर ते सगळे घरगडी आपल्याकडे येणार आहेत आणि मग जाणी जाणी माझ्या शिवसैनिकाला सतवलंय त्याचा एकेकाचा एक एक हिशोबी चुकता केल्याशिवाय राणाने व्याजा सगट पूर्वक राजा सगट परत तरी आज मी शेतकरी आले शेतकरी किती आहे सगळंच शेतकरी आहे जरा नाही सांगा सगळ्यांनी हात वर करा आणि जरा आजूबाजूला बघा सगळ्यांनी मान फिरून बघा तुम्ही एकटे असताना दोन हात दोन हात तुमच्यासोबत आहेत पण एवढे एकत्र तर किती हात झाले बघा अरे एवढे हा खेळ सरकार उलकून टाकू शकत नाही हे ना। ईडी इन्कम टॅक्स सीबीआय घेऊन येतात म्हणून मी याला भेकड म्हणतो अरे आम्ही तर मी माझ्या लोकांसमोर लोकांसोबत तुमच्यासमोर येतो आणि माझं आज सुद्धा आव्हान आहे की तुम्ही माझ्या शिवसेनेला ज्या पद्धतीने फोडण्याचा प्रयत्न केला माझं धनुष्यबाण चोरलं तो लवास तुमचा घरगडी दुसरा नोकर तो निवडणूक आयोग तुमचा पहिला घरगडी मग ही सगळी यंत्रणा वापरून तुम्ही दरोडे घालतात जर तुमच्यामध्ये परत एकदा सांगतो लाज लज्जा श्रम असेल तुम्ही या जनतेतून उभा राहतो आणि लवादाला म्हणून तू येऊन उभा राहा आणि मग लोकांना सांग शिवसेना पुढायची